गुड मॉर्निंग मित्रांनो, मी कृष्णा सुळे. माझ्या राईड आणि रिव्हायटलाइज या चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. आज रविवार, आज तर काय सायकलिंग नाहीये. आता नवरात्री आहे, त्याच्यामुळे नऊ दिवसाचं आम्ही रनिंगचं टास्क घेतलेलं आहे. तर अं, माझ्या पाठीमागे बघू शकता, हे माझे अं, सहकारी आहेत जे सायकलिंग ग्रुपमध्ये असतात. आता मी रनिंग करतोय. आज साधारण मला पाच किलोमीटर मी केलेलं आहे. आणि आज आपल्या आमच्या ग्रुपमध्ये जे स्पेशल व्यक्तिमत्व आहे आम- आमच्या ग्रुपचं, ते म्हणजे नागेशजी गायकवाड, DYSP सोलापूर. अ, हे आपल्या बरोबर आहेत. गेले कित्येक वर्ष झालं अ, ते सायकलिंग करतात, रनिंग करतात. आज मला वाटतं नऊ किलोमीटरचं सायकलिंग केलं जातं. ते हाडामासाचे सायकलिस्ट तर आहेतच, त्याच्यासोबत एक सुंदर असे लेखक पण आहेत. त्यांची बरीच पुस्तकं पब्लिश झालेली आहेत. आता प्रत्येक जण म्हणतो की ज्यावेळेस एक्सरसाइजचा विषय येतो, मला वेळ नाही, मी बिझी आहे. तर नागेश सरांकडे अख्ख्या सोलापूर जिल्ह्याचा भार असताना देखील ते न चुकता स्वतःसाठी वेळ काढतात. तर आज जाणून घेऊया नागेश सरांबद्दल की त्यांचा प्रवास कसा सुरू झाला, म्हणजे कुठून इन्स्पिरेशन मिळालं आणि कसं ते रेग्युलर लाईफमध्ये हे एक्सरसाइज साठी वेळ करतात. तर अं, Nagesh sir, good morning.
Good morning. Good morning all of you. Sule sir, धन्यवाद तुमच्या व्हिडिओसाठी माझे तुम्ही इंटरव्ह्यू घेत आहे. सांगण्यासारखं महत्त्वाचं गोष्ट म्हणजे एक्झरसाईजच्या दृष्टीने मी ज्यावेळेस दोन हजार बावीस डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये सोलापूरमध्ये आलो, त्यावेळेस अ, माझी काही ओळख नसल्यामुळं सुरुवातीला काही दिवस अ, मी एकट्याने ज- जमेल तसं एक्झरसाईजला सुरुवात केली. खरं तर इथे येण्यापूर्वी मी शिर्डीला होतो आणि त्या ठिकाणी सायकलिंग, रनिंग, वॉकिंग, ट्रेकिंग अशा सगळ्या ॲक्टिव्हिटीज आमचा ग्रुप करत असायचा. इथे आल्यानंतर त्यात खंड पडला. इथे ट्रेकिंगसाठी त्यात सोलापूर जिल्ह्यात कोणतं ठिकाण नाही आहे. मात्र इथं आल्यानंतर मला अतिशय सुंदर असा सायकलिंगचा ग्रुप भेटला. म्हणजे अं, खूपच आ- आनंद झाला मला की आणि महत्त्वाचं म्हणजे मी ज्या पद्धतीने सायकल करायचो, सायकलिंग करायचो शिर्डीला असताना, त्याहीपेक्षा अतिशय फास्ट आणि अतिशय अ, उत्साही असा ग्रुप या ठिकाणी मला मिळाला आणि त्या निमित्ताने माझी पण सायकलिंग वाढली, माझ्याकडे पण आणखी स्टॅमिना वाढला. त्याचबरोबर रनिंग देखील अधूनमधून या ग्रुपबरोबर आम्ही सुरू केली. विशेषतः मागच्या वर्षी नवरात्र रनच्या निमित्ताने सर्वांनी आम्ही अ, नऊ दिवस नऊ किलोमीटर अशा पद्धतीने आम्ही रनिंग केली आणि याही वर्षी तोच मानस आहे. नवरात्र रन आम्ही सुरू केली आहे. आज दिवस चौथा आहे. सर्वजण आम्ही अ, वेगवेगळ्या ठिकाणी सोलापूर शहरातल्या धावतोय. आज सोलापूरच्या वनविहारमध्ये आम्ही सर्व सर्वजण आहोत आणि सकाळची रनिंग केल्यानंतर आता या ठिकाणी थोडंसं रिलॅक्सेशन सुरू आहे आणि अतिशय छान वाटतंय. हा ग्रुप अतिशय सुंदर आहे.
धन्यवाद.
सर, दोन शब्द म्हणजे तुमचं जे लिखाण आहे, अ, तुमचे जे बरेच पुस्तकं पब्लिश झाले आहेत, त्याच्याबद्दल थोडं काही नवीन जनरेशनसाठी. मी आता बघितले तुमचे पुस्तक काही वाचलेले आहेत.
हाडाचा शिक्षक आहे मी. डी एड केला आणि त्यानंतर एक वर्षभर प्राथमिक शिक्षक म्हणून नोकरी पण केली. त्यानंतर मग सिलेक्शन झाल्यानंतर मी ट्रॅक ट्रॅक चेंज केला एम पी सी थ्रू. खरं तर मला एम पी सीची आवड तर आहे, त्याचबरोबर शिकवण्याची आवड असल्यामुळं मी ज्यावेळेस ट्रेनिंग पूर्ण करून सेवेत दाखल झालो, त्यावेळेस जमेल तसं मी ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करायला सुरुवात केली. माझ्या हातून शेकडो विद्यार्थी घडलेले आहेत, त्याचा मला अभिमान वाटतो. आणि विद्यार्थ्यांना शिकवण्याबरोबरच लिखाणालाही सुरुवात केली आणि पाहता पाहता माझ्या हातून आता आत्तापर्यंत माझी बारा पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. त्यामध्ये भारतीय अर्थव्यवस्था, भारताचा आणि महाराष्ट्राचा इतिहास, भारताचे आंतरराष्ट्रीय संबंध, महाराष्ट्राचा भूगोल, चालू घडामोडी, मराठी व्याकरण अशा पद्धतीची ही पुस्तकं आहेत. आणि लिखाणाला सुरुवात केल्यानंतर विद्यार्थ्यांना काय हवं आहे, आपण एम पी सी करत असताना, स्ट्रगल करत असताना नेमकं विद्यार्थ्यांना काय अपेक्षित असतं आणि ते पुस्तकातून काही मिळत नाही, जे ज्या ठिकाणी मुलांची अडचण होते हे पाहून मी त्या पद्धतीने पुस्तकांची रचना केलेली आहे. आता राज्यघटनेचं माझं एक पुस्तक प्रकाशित झालेलं आहे आणि आता दुसरंही प्रकाशनाच्या मार्गावर आहे. खरं तर वेळ कमी मिळतो, परंतु जसं वेळ मिळेल, असं म्हणतात ना, दिसा माझी काहीतरी लिहित जावे, प्रसंगी वाचावे अखंडित, त्या पद्धतीने जसं जमेल तसं एक दोन पाने का होईना मी लिहित असतो, वाचत असतो. एक पान लिहिण्यासाठी किमान दहा ते पंधरा पाने वाचावे लागतात. त्यामुळं जसं वेळ मिळेल तसं मी ते करत असतो आणि आगामी काही दिवसात आणखी एक नवीन पुस्तक विद्यार्थ्यांसाठी मी घेऊन येत आहे. धन्यवाद.
खरोखरच सर, तुमचे जे पुस्तक आहेत आणि तुम्ही आहात हे नवीन पिढीसाठी इन्स्पिरेशन आहे आणि डेफिनेटली तुमच्या आता दिलेले दोन शब्द हे आम्हाला आणि आमच्या येणाऱ्या पिढीला फायदेशीर राहतील. धन्यवाद. Thank you so much. Stay healthy, stay happy.